नाही, आपले बरोबर मंदिराच्या बाहेर जो शिल्पी आला वरती शिल्पी बरोबर.
हे बघा, नाशिकचं श्री स्वामी नारायण मंदिर आहे. अतिशय खूप सुंदर कोरीव काम केलेलं आहे. या ठिकाणी मी श्री स्वामीनारायण मंदिर नाशिक या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहे. अतिशय प्राचीन काळातील हे मंदिर, असं प्राचीन काळारूपी कोरलेलं हे मंदिर अतिशय सुंदर आहे. या मंदिराचा जो बाहेरचा भाग आणि आतील भाग हा अतिशय सुंदर आहे. खूप भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि दर्शनाचा लाभ घेतात.
सर्व भक्तांना सूचना लक्ष देणे.
मंगल मंगल. अतिशय खूप सुंदर आहे.
मंदिरामध्ये स्वतःचे फोटोज व सेल्फी काढण्यास.
आपण एक दिवस अवश्य लाभ घ्या.